का मावरा घेऊन चालल्यात. काय काय आहे मावरा देखून दे.
हा बघा, हा कोत्या आहे मोठा.
हा.
हा बघा, आणि हा वरा
अजून काय? सर्ग नाही, सर्ग
सर्ग, हा खाली सर्ग आहे. हा बघा सर्गा, हा सर्गा.
सर्ग खालती ठेवल्या. अरे वा, सर्ग ना गेलेलं ते काय त्यांचा मावरा. चालेल, thank you दाखवल्याबद्दल. मावरा घेऊन चाललेत आमच्या घराच्या समोरशीच. तर नमस्कार मित्रांनो, कैसा हो सगळं स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर आत्ताच देखला आमच्या दारावरची मावरा घे घेऊन जात होतं, तेवढ्यात लगेच व्हिडिओ काढली ती घाई गडबडीत. आणि आता मी आले आमच्या गावांच्या जेटीवर. आज पण मंदिर आहे, पण आज आहे ना मी आमच्या आईच्या पाठीवर आले, म्हणजे आई गेल आहे तर आई आता मंदिर हातना घेल, ते मी तुम्हाला दाखवेन. थाबरावर घेल, जर स्वस्तात भेटली ना तर आई घेतं, नाही तर नाही घेतं. त्यामुळेच आम्ही कवा कवा इकाव जातो, कवा कवा नाही जातो. तर देखूया आय आज आई थाबरावर तरी घेल अशी आशा आहे. तर चालले आता जेट्यावर आपण. थाबराभर म्हणजे किती घेते ते देखू आता आपण. तर येते का पावणे दहा वाजल्यात आणि आजची मंदिला आपल्या बंदरावरची
अरे इकडं जाय तू नाही समान मंदिराचं पाय.
पुंडलिकांची मंदिरात आणि आई आयले
अरे तू ये जा इकडं.
आणि पगावल्यानं चालल्यात येते का.
अरे तू इकडं जा. काय करशील याला पण?
हे हे इथे का आईने आमच्या डोक्यावर मंदिर आणली. चल आता घरान इथे दुसरा टप घेऊच आहे, कारण हे फुटले बोलतं तो बदलावला नाही. तर त्या दुकानासमोर पण मावरवाले पैसल्यात, तर मसल्या एसट्यासाठी आल्यात. आता अकराची एस टी आहे, ती खुर्शी येईल तल्यात ना आणि मसल्यात जाल
का केलं करता नाही?
यांचा मावरा. आणि बरीचशी माणसं पण हात बससाठी आलेली.
नाही बाबा, कुठं जाताय?
ते का अकरा वाजून गेल्यात आणि आई येत आहे डागीत ना खालती. ही खुर्शी अजून मावरा वगैरे हाणावचा चालूच आहे, कोण जात आहे कोण येत आहे. आणि आम्ही आता निघाल्या मावरा घेऊन इकावला. कडक ऊन, कडक निंबार पण पडलंय, त्यामुळे आयन बर्फ वगैरे बांधून आणलंय एका फरकत. चला निघता आम्ही आता. पहिलंच गाव गणेशनगर. कडक निंबार पडलंय, त्यामुळे चावल आणि गहू सुकात घेतले जाते. आणि पहिलेच गिरे का
मी घेत आहे.
आ
बाई
हम्म.
हा, घे. नाही तर मना घ्या,
उचा
एक टाका सुकात चला.
नाही तर मना टाका घ्या.
नाही, मी घेत आहे.
एकच आहे खेकडा.
एक तो पण नातवाला दिला होता त्या मांदिलवाल्यानं विकत घेतली तिने.
काय काय
सीमा मावशीची नात.
चांगला आहे, भरीव आहे.
हो, भरीव आहे. हे सुकाट द्या तुमची का ना आता जाऊ द्या.
तीस रुपयाचा नाही का हे? पन्नास रुपये.
नाही पन्नास.
टोल आणि खेकडा घेतला हो काय?
हो.
हे
त्यांच्या काव कावला.
का कोला मी नाही बी आणत.
आज कुठं उद्या काव कावला अजून पंधरा दिवसांनी या.
हो बा.
काय देऊ काटे ना घे मग.
काटेला नको म्हणा.
जा तर झाला चंद्रा.
ढोमा.
मी बा हाजा करतच नाही
तुम्हाला काय द्या
आ
बाय आई, मी हाजा करता का ते त्या हातात काय देतात त्याच घेतात ना, मी आपली जाता.
त्या टाक पण नाही बोलतात कधी घेईन तो.
हो.
हम्म
मला पण ती सवय आहे, मला पण नाही आवडत.
मग ते टाक ग टाक ग टाक ग, तो बेस नाही वाटत आपल्याला.
हम्म.
मंगळवारी शिवाय मंगळवारी आता बाबू कधी जाता येतो मी सांगता येईल. मंगळवारी मंगळवार कोण जाऊ का काय घेऊन ये असं.
आमरा नाही एकच किरवा थोड्याच होतो का कॅमेऱ्याच होता.
खेक खेकरीच हवी हो मला, खेकरीच हवी. नातवाला म्हणजे हे
तर म्हावरा देगा थोडीशी काटेरी आहेत आणि शिंगटी आहे
कधी पाहिजे तुम्हाला नेमकी कामेरी या खेकरी?
श- शिंगटी शिंगटी
आणि एक कामेर आणि टोल होता त्या मावशीने घेतलं या
कधी आता देतच आहे ना. भरल्या रविवारी येत, मग आता तो कधी जाते त्याच्यावर आहे.
तर कुणाला सांगता येस तू, कुणाला सांगता?
आता तुमचा व्हिडिओ कॉल पाठव म्हणजे आम्हाला देवाला ना झाला.
यूट्यूबवर. तो बघा आता सांगेल तुम्हाला हरीश दादा.
मांदेला
नमस्कार.
नमस्कार.
काय काय आहे?
मांडीला छाटणी काटेरी
का दुसरा काय नाही.
तुम्हाला काय पाहिजे?
काय नाही.
मांदेला
काय देऊ तुला बाय?
होय, तुम्हाला काय पाहिजे?
मांदेला दुसरं काय आहे त्यात मावशी? काय आहे?
हो, दुसरा काय नाही, काय नाही.
काटेरी आहेत मी ढोम्याने शिंक्या
मांदेला किती देतो?
ढोमे नको, काठेरी पण नको, शिंगटी एकच
पन्नास.
नको तेवढे.
आहे. चल चल.
चला मस्त बाहेर जाणारी माणसं आहेत ना, बहुतेक चालत जावं लागतं. आणि एक एक दोन रिक्षा आहेत गावात. आणि आई गेली आता मंदीला घेऊन मना रेवा लागेल या ठिसाच्या पारणी. आणि आपला समुद्र गेल्या व्हिडिओत तुम्हाला वलाक करून दिलेली. आणि आता आपण आहो गणेशनगर गावात. रिक्षा चाललेला आहे. हा जा जा सावकाश जा. <laughs> रिक्षा ठेवायला लागतंय कारण बसचं बस पण जाम कमी आहेत या गावात. आणि आता आई गेलंय. मी काय बोलणार होतो, काहीतरी बोलणार होतो, विसरलो. हां तर ऐसा वाटतंय की आज पण भरपूर गाव फिरावला लागतील, म्हणजे कमी पण लागू शकतात कारण आज बुधवार आहे, पण भरपूर फिरावलं लागू शकतात कारण आम्ही लेट आले आज. बहुतेक आता पावणे बारा वाजवले आल्या आयल्यात, आता पोचलं वरूच हॉलच्या घरापर्यंत तरी थोडंसं जाऊया आपण. इथे का मस्त चाय दिला आहे याला, पावणे बारा वाजता चाय पिते आहे. चाय दिली.
मोठा चाय पिया नको, आईला चाय दिली.
<laughs>
बाबा आता का आपला हिरो पण दाखल
ये मारू मावशे, मारू मावशे.
तर झाले फायनली गणेशनगरमध्ये विकून. आणि आता हे का बहुतेक भरलेला होता तर आवरा खपलाय. मंदीला काटेरी पण संपली आणि त्या घमेलात पण आहेत थोडीशी. ते ही घेऊन आता पुढच्या गावात. आता कसं जायचं?
काय चुकायला देखू चोरावल्या देखू कसं दरावल्या काय मुका.
हम्म चल देखू कधी तरी आधी. तर आता आल्या कासेखोल गावात. इथे काय आहे त्या मंडीला बारक्या गमिलात काढते. ते दुसऱ्या नंबरचं गाव आजचं. तर तिथे काय आहे तर ते इकावलं गेलंय. आपण थोडासा इकूरचा निसर्ग देखूया या गावचा. हे किती मस्त कुत्रं बसले. पळालं. कुत्री नाही कुत्री तोच पळाली. हे इकडे शेती आहे, मस्त निसर्गरम्य वातावरण आहे इकडे. तर थोडासा दाखवते तुम्हाला, कारण गावाच्या पाठीमागं पण आपण गेलेलो, बरंचसं दाखवलं आहे. हे का आता या गावची पब्लिक गणपतीला येऊन गेलं असेल. इथे का नारळी वगैरे लावलेली बाग आहे आणि बाकीचं हे रस्तो पण गवताने केले पॅक. ॲक्च्युली हे रस्तो डांबरी आहे, तरी पण रस्तो रस्त्यावर गवत आले, कारण गावात पब्लिकच नाही ना रे, तर चालावला माणसंच नाही आहेत ना, भरपूर कमी आहेत. ती तरी हात मागून एवढंसं गॅप तरी राहिले. कोय आता गणपतीला आयलंच ती माणसात हाही गॅप केले वाटतं. तर मस्त पैकी निसर्ग दिसावला सुरुवात झाला ह्यांचा. हे का झाडात झाडा. आपल्या कोकणात आंब्याची झाडं जास्त असतात. चला आता रिटर्न जाऊया. मारून येईपर्यंत गर्दी पण झाली लगेच. <laughs> कारण या
बाबू नको रे, इथं काय करू नको.
नको काय.
नको बाबू.
माझगावशी
ए काल बरोबर फोटो जाईल ना आमचा.
आणि दुसरे वाटा काढ.
ए हात घाल नको ते मग तिकडे माश्या.
आता कासेखोलच्या गावात पण विकून झाले, आई गेली पण रस्त्यावर. आणि आता मी गाडी घेऊन जाते आणि चालले आता चोरवली गावात.
चोडवीला जातात, चोडवीला.
कदा हम्म. तर आपलं ना कासेखोलला जास्त व्हिडिओ नाही बनवून दिले. आता आल्या आपण
<laughs> त्या बायका बोलायला लागल्या त्यांच्या, बाबू नको नको नको.
हम्म चो <laughs> तर आता चोरावल्या गावात आल्या आणि यावरी मंदिरला राहिल्यात. बाकी ही खपती नोटते याच गावात किंवा मग गायमुखा जाव. आणि कासेखोलमधनं ते का पाहुणच करे काय दिले आईला, ते मिठाई आहे आणि काकडे दिलेत दोन आणि एक बिस्किट पुरं पण दिले मेरी कोणीतरी.
<laughs> मिठाई देवाची गणपतीची. हा मांडीला.
आणि आता ह्यांचा निसर्ग देखा मस्त आहे.
माझं सोपवायची ना आता व्हिडिओ काढताना मग युट्यूबला टाकतो.
बघता काय तुम्ही पण?
बिचारा बायका बोलता काय
<laughs> हो काय, ते का मस्त आता शेती आहे हिरवीगार शेती. आता शेती ते का किती मस्त फुलून आले. अजून पिवली होल तवा कापावला सुरुवात होल. अजून टाईम आहे बराच, एक दोन महिने जातील नाही अजून.
कापायला ना एक महिना.
हम्म एक महिन्याने म्हणजे कापणी पण आपली जवळ आली आता. आणि एका गावाच्या बाहेर आता नवीन नवीन टावर होते, कारण या गावात नेटवर्क कंच्याच सिम कार्डला नाही. जिओला आता जसं मी उभो आहे ना तर थोडा थोडा येवं लागले. आणि आताच निसर्ग देखला आणि यो गाव आहे चोरवली गाव. आणि आतमनशी पण दाखवलेलं, खूप आवडलेलं तुम्हाला पण. आणि आता निमरात गव घातल्या चुकात ते मामा पारनाथ. तुळशीची झाडं देखा आता जवळच किती मस्त आलेत. अशी समोरची देखावला भारी वाटतात. आणि आता आहे गेलाय गावात इकावला. आपलं ना तिकडे महिला बोलत होते की व्हिडिओ नका करू, कारण आताच गणपतीला मुंबईकर येऊन गेलं ना गावात, तर त्यांना बोललं असतील की आई ऐशी जापात होतीस तैशी जापात होतीस ऐशी उभी होतीस. तर मुंबईकर आहे समजावलं असेल की व्हिडिओ काय करणार आयलो तर जरा नीट राहा वगैरे, तर ते काढून नाही दिले. तर मग आता या गावात नाही जाय, जरा मना पण वेगळाच वाटावं लागले आता. असो आता आई येईल, थोडीशी रेल्यात घरात फक्त माणसं असली पाहिजे. आता दुपारचं दोन वाजल्यात आणि निंबार पण कडक तापलंय. ॲक्च्युली हवा वगैरे लागतंय त्यामुळे काय वाटत नाही. त्या मावशीच्या आता येऊन काकडी कापले खाऊसाठी, जरा निंबराची बरी असते नाही. मावशी मीठ देता का? मीठ आणला पानावरच आणला काय?
हातावर कसं आणू?
हम्म. ते कवरी खपावली आणि थोडीशी आईला ठेवल्यात. मस्त जरा कूल वाटला आईला पण बरं वाटेल खाल्ला तर. किती रेल्यात? चल काय मग.
मैताला गेली हा.
हो काय कत माहीत झालंय.
गाय मुका
ही काकडी ठेवली ती की
धर. तू खातस काकडी?
काय नाही खाल्ली मी, तुला ठेवलं ही.
मी म्हणू का घे यांची खा. मी म्हणू का टिपून का नका
हम्म मनुका खाते. कोण दिले?
त्या मावशीने दिली.
तेच पण हात वाटतं ना
हम्म.
मनुका. मांजराला टाकी एक मंदिर.
तुझं
हम्म चल गाय मुका जाऊ.
चल.
आता आल्या पन्हेली गावात. पन्हेली गावचं सौंदर्य.
हो जेवलो.
आ नाही मांदीलाच आहे.
सोनी आजी बरे आहो ना?
सोनी आजीला बेस नाही बघ रे.
बेस नाही,
बेस नाही, लय बारीक आहे नको.
मोठी मोठी खप आली.
मांदीला.
ते देखा गणेश नगरच्या बोर्डासमोर घरा जाता जाता थोपल्या, कारण आपल्या व्हिडिओला एंडूच करायचा राहिला, तर ना घाईघाईत निघालो. हा मंदीला वगैरे संपवलेत आणि आता संध्याकाळचं चार वाजतात आणि चालल्यावर घरा. तर या व्हिडिओत औराच कशी वाटली व्हिडिओ ते कमेंट करून सांगा. आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असशील तर सबस्क्राईब करा. तर लगेच जाऊन दुसरी व्हिडिओ चालू करायची, दुसऱ्या इकडे कधीतरी जाणार आहे. तर त्या पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला देखाव भेटेल. आता आवराच व्हिडिओ पूर्ण देखली त्यासाठी धन्यवाद. टाटा, बाय बाय, भेटू लवकरच नेक्स्ट व्हिडिओ.